मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा या तालुक्यात. लांजा या तालुक्यात तुमच्यासाठी मुख्य स्टेट हायवे टच सुंदर अशी प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला घर बसल्या सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, सुंदर असा plot आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मुख्य लांजा बाजारपेठेपासून फक्त दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावरती आजची आपली शेतजमीन भर वाडी वस्तीमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. मित्रांनो, आजची आपली शेतजमीन ही एक एकरची आहे आणि मुख्य स्टेट हायवे टच मोठाच्या मोठा फ्रंटेज असणारी ही शेतजमीन आहे. तुम्हाला जर शहराजवळ या ठिकाणी एखादी काजू फॅक्टरी करायची असेल, तुम्हाला तुमचं farmhouse बनवायचं असेल किंवा तुम्हाला इतर कोणताही व्यवसाय या ठिकाणी करायचा असेल, एखादा गोडाऊन करायचा असेल तर नक्कीच हा plot आजचा तुमच्या कामाचा आहे. मुख्य शहराजवळ आजचा आपला हा plot तुम्हाला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, स्टेट हायवे टच plot आहे. आजच्या आपल्या plot मध्ये लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. तसेच तुम्ही या ठिकाणी बोर केल्यास किंवा विहीर केल्यास म्हणजेच तुम्हाला भरपूर पाणी उपलब्ध होईल असा हा plot आहे. आजच्या आपल्या plot मध्ये तुम्ही विहीर केल्यास तुम्हाला साधारणतः चाळीस ते पन्नास फुटावर बारमाही पाणी हमखास मिळणार आहे. अशा लोकेशनला हा plot आहे. सुंदर असा plot आणि पूर्ण मातीचा आणि सपाट मैदान हा plot आहे. मालकाने plot ची साफसफाई या ठिकाणी केलेली आहे. समोर पाहिला तर तुम्हाला या ठिकाणी छोटे छोटे farmhouse पाहायला मिळतील, स्टेट हायवे पाहायला मिळेल, ज्याला कायम वर्दळ असे, कायम गाड्या ये जा करत असतात. अशा लोकेशनला हा plot तुम्हाला मिळून जातोय. मित्रांनो, सुंदर अशी शेतजमीन आहे आणि मुख्यतः टायटल क्लिअर म्हणजे वर्ग एकची जमीन आहे, त्यामुळे तुम्ही ही जमीन खरेदी करू शकता. तसेच पेपर पूर्ण याचे क्लिअर आहेत, कुठल्याही प्रकारचं कोणतंही लिटिगेशन या पेपरमध्ये नाही आहे, त्याच्यामुळे नक्कीच ही जमीन खरेदी करण्यासाठी कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण ही येणार नाही. एका फॅमिलीची नावं आहेत. तसेच मित्रांनो, रोडला मोठाच्या मोठा फ्रंटेज तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. लांजा ही तालुक्याची बाजारपेठ असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला वैद्यकीय सुविधा असतील, तुम्हाला कॉलेजेस असतील, इंग्लिश मीडियम असेल, मराठी माध्यम असेल, ह्या सर्व सुविधा तिथे आहेत. वैद्यकीय सुविधा तिथं तुम्हाला पूर्ण मिळणार आहेत. तसेच आठवडा बाजार असेल, त्या ठिकाणी बँकिंग सुविधा असतील, या सर्वच्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. लांजा ही बाजारपेठ मुख्य मुंबई गोवा हायवेला टच असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला मुंबईतून येण्यासाठी, पुण्यातून येण्यासाठी बसेस ह्या नक्कीच मिळू शकतात. म्हणजे तुम्ही मुंबईतून, पुण्यातून या ठिकाणी plot वर नक्की येऊ शकता. तसेच कोल्हापूरमधूनही आपला plot साधारणतः एकशे दहा किलोमीटरच्या आतमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. म्हणजेच येण्या जाण्यासाठी सुंदर कनेक्टिव्हिटी तुम्हाला मिळणार आहे. तसेच आपल्या plot पासून तुम्ही समोर पावसलाही जाऊ शकता. म्हणजेच लोकेशन सुंदर आहे, स्टेट हायवे टच प्रॉपर्टी तुम्हाला मिळणार आहे आणि त्याचा वापर तुम्ही तुमच्या व्यावसायिकदृष्ट्या असेल किंवा तुमचा इतर कोणताही दृष्टिकोन असेल त्यासाठी तुम्ही करू शकता. मित्रांनो, प्रॉपर्टी सुंदर आहे आणि या ठिकाणी पाहिलात तर एनी प्लॉटिंग प्रोजेक्टही चालतात. तुम्हाला छोटे plot करायचे असेल तरीही तुम्ही करू शकता. एक एकरचा आपला plot आहे, त्याचा वापर तुम्ही तुमच्या पद्धतीने नक्कीच करू शकता. मित्रांनो, तुम्हाला कोकणात एखाद्या शहराजवळ एखाद्या स्टेट हायवे टच प्रॉपर्टी पाहिजे असेल, ज्याचं व्हॅल्युएशन हे दिवसेंदिवस वाढत असेल, अशा लोकेशनला plot पाहिजे असेल, गुंतवणुकीसाठी plot पाहिजे असेल, नक्कीच या plot कडे तुम्ही लक्ष देऊ शकता आणि ह्या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. तर मित्रांनो, आजच्या आपल्या plot ची किंमत ही मालकाने या ठिकाणी प्रति गुंठे ही दीड लाख रुपये या ठिकाणी सांगितले आहे. नक्कीच दीड लाख रुपये प्रति गुंठे अशी जमीन मिळते आणि या ठिकाणी ह्याच रेटने ह्या जमिनी सेल होत असतात. तर बजेटमध्येच ही प्रॉपर्टी आहे, शहराजवळ प्रॉपर्टी आहे. तुम्हाला आवडल्यास तुम्ही ह्या plot ला अवश्य भेट देऊ शकता. तशी मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टीज आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि परचेसही करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या चॅनलवर, konkanighar या चॅनलवर. तूर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना तोपर्यंत धन्यवाद.